जसं की तुम्हाला सांगितलं, यूट्यूबवरती तुम्हाला सक्सेस मिळवायचं असेल तर चार माणसं आसपासची, आपले चार हितचिंतक, म्हणजे आपली कोण आसपास भावकी कोण असेल, काय असेल किंवा गावातली काही मंडळी असतील, आपल्याला जर व्हिडिओ बनवते म्हणून आपल्याला जर कोण नावं ठेवत असेल तर त्यांचा विचार करणं सोडा. मला देखील अशीच नावं ठेवत होती. आणि ज्यावेळी मी तीन वर्ष न थकता म्हणजे रेग्युलर कंटेंट्स हा रेग्युलर पोस्ट करत राहिलो आणि शेवटी ज्यावेळी माझं एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झालं त्यावेळी त्यांची तोंड ॲटोमॅटिक बंद झाली. आणि बंद झाली ती झाली, ज्यावेळी सिल्वर बटन आलं त्या तर विषय संपला. माझा पण कॉन्फिडन्स वाढला. मी देखील व्हिडिओ करताना म्हणजे बोलताना पहिलं चाचपडत होतो, पण आता चाचपडण्याचा प्रश्नच येत नाही. एक एक काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी घडावं लागतं आपला कॉन्फिडन्स वाढण्यासाठी, आणि ते कॉन्फिडन्स वाढण्याचं कारण फक्त हे सिल्वर बटन आहे. हा आपला फर्स्ट व्लॉग आहे. माझं नाव सचिन आहे. माझं गावात एक मोबाईलचं दुकान आहे. अं, त्या मोबाईलच्या दुकानामध्ये बसून मी व्हिडिओ बनवत राहिलो बनवत राहिलो, अं, दररोज रेग्युलर कंटेंट्स टाकत राहिलो. आसपास नवं घरचेसुद्धा मला नाव ठेवत होती, कारण की माझं मी दुकान बंद करून व्हिडिओ बनवायला, कुस्त्यांचे व्हिडिओ बनवायला कुठं अं, भटकंती करत होतो. त्यामुळं अं, प्रत्येकानं टोमणं मारलं, काहीतरी हिनवलं वगैरे काय झालं ते प्रत्येकाच्या नशिबात असते. पण मी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. एक लाख सबस्क्रायबर पूर्ण आहेत. मला वाटते आपल्या भागात कोणी यूट्यूबवरती एक लाख सबस्क्रायबर पूर्ण केलं नसतील. मी कंप्लीट केलं, अं, पैसे चालूच होतं. एक लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर काही गावातले व्हिडिओ बनवलं, त्यावेळी मात्र त्यांना कळलं की हां, याच्याकडे क्रिएटिव्हिटी आहे, तो व्हिडिओ चांगला बनवतोय.